नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. पांडुरंग बहुउद्देशीय संशोधन संस्था संचलित न्यू डायमंड इंग्लिश स्कूल श्रीपूर खास महिला दिनाचं औचित्य साधून या इंग्लिश स्कूलमध्ये माता पिता कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना आपल्या आईवडिलांबद्दल किंवा घरातील कुटुंबातील सर्व ज्येष्ठांबद्दल प्रेम निर्माण व्हावे, त्यांच्यावरती लहान वयातच चांगले संस्कार व्हावेत या उद्या उद्देशाने या कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचा शुभारंभ लायन्स क्लब अकलूजच्या district president Chhaya Burade madam, district सचिव राजश्री जगताप मॅडम व त्यांच्या सर्व सहकारी महिलांनी सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ केला. यावेळी न्यू डायमंड इंग्लिश स्कूलचे संस्थापक हेमंत बर्डे सर, त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, विद्यार्थी, पालक व मान्यवर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आईवडिलांचे, ज्येष्ठांचे पूजन करून विद्यार्थ्यांवरती संस्कार करण्यात आले.
पार्टिसिपेट होतात आणि बक्षीस घेऊन येतात. अशा या आपल्या न्यू डायमंड स्कूलमध्ये महिला दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे तसेच उपक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच महिलांच्या विविध स्पर्धा, महिलांच्या आरोग्याबाबत स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले गेले. आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. आज आपण आपल्या स्कूलमध्ये माता पिता कृतज्ञता सोहळा साजरा करणार आहोत. काळाची गरज ओळखून आपल्या पाल्याच्या मनात संस्काराचे बीज रोवण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. पाल्याला माता पितांचे महत्त्व बालवयापासूनच कळाले तर भविष्यात हे विद्यार्थी नव्हे तर होणारे सुजाण नागरिक आपल्या माता पितांचा, वडीलधाऱ्या व्यक्तींचा मान सन्मान ठेवून योग्य प्रकारे सांभाळ करतील. यासाठी स्कूलचा हा एक विशेष प्रयत्न. मी पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. तसेच पुढील वर्षाचे ऍडमिशन चालू आहे, त्यासाठी पालकांनी आपला प्रवेश निश्चित करावा व इतर पालकांनाही प्रवेश घेण्यास सांगावे. सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि मी आपली रजा घेते. धन्यवाद.
Thank you ma'am. यानंतर मी कामटे मॅमना विनंती करते की त्यांनी अनुमोदन करावे.
आता जे मॅडमनी प्रस्तावित केले त्या प्रस्तावितास आमचे अनुमोदन आहे.
यानंतर सन्मान समारंभ संपन्न होईल. Morning shift teachers after Dange ma'am, come front side. आज जागतिक महिला दिनानिमित्त आपल्याला कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या morning shift teacher come front side.
प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या माननीय डॉक्टर सौ छाया दगडे यांचा सन्मान नाईक नवरे मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. नाईक नवरे मॅम. पाण्याला शोभा कमळाची, पाण्याला शोभा कमळाची, कमळाला शोभा पानांची, पानाला शोभा रंगांची आणि कार्यक्रमाला शोभा प्रमुख पाहुण्यांची. आणि या ठिकाणी अशा प्रमुख पाहुण्यांचा सन्मान सोहळा संपन्न होत आहे. यानंतर माननीय सौ छाया बुराडे, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट यांचा सन्मान जगताप मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
इथे या.
आणि या सन्मानाचा स्वीकार
पप्पा मामा, पप्पा मामा,
माननीय सौ छाया बुराडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
पप्पा मामा इथे या इथे.
यानंतर माननीय सौ राजश्री जगताप, डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी यांचा सन्मान मॉर्निंगशिप डांगे मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
पुढची शिल्लक नाही त्यांच्या घरची.
यानंतर माननीय सौ वंदना करवीरकर मॅम, आनंदी लिनेस क्लब अकलूज सेक्रेटरी यांचा सन्मान तांबोळी मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर लिनेस क्लब सदस्य जहाआरा काझी बाबी यांचा सन्मान कामते मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
हम्म?
त्यानंतर माननीय सौ सोनम शहा, लिनेस सदस्य यांचा सन्मान आकर्षित डांगे मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
त्यानंतर लीना क्लबच्या वतीने all teachers come front side. Bhabhi, Bhabhi come here.
मी तेच म्हणलं, मी तेच म्हणलं.
मीडियम स्कूल यांच्याकडे आज कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी आपला अकलूजचा लिनेस क्लब उपस्थित आहे. पण या लिनेस क्लबच्या वतीने आपण न्यू डायमंड इंग्लिश मीडियम स्कूलच्या टीचर यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तर तो सन्मान असा आहे की तो एक एक झाड म्हणजे जर आपल्या पर्यावरणाची जर
हो. पप मामा अ ठीक आहे,
धन्यवाद. तसेच आपले टीचर सौ जगताप मॅडम यांचा सत्कार राजश्री जगताप मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
या या.
जगताप मॅडम ह्या नर्सरी टीचर आहेत. तसेच नाईक नवरे मॅडम यांचा सत्कार भरवरके मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. नाईक नवरे मॅडम ह्या ज्युनियर के जी टीचर आहेत.
येतो येतो येतो. मग काय?
तसेच Tamboli madam senior K G teacher यांचा सत्कार काझी मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
मॉर्निंग शिफ्टच्या Dange ma'am, senior K G division A डिव्हिजनच्या teacher, त्यांचा सत्कार सोनल शहा मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. Kadlaskar ma'am, first standard A division, त्यांचा सत्कार बरवरके मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. तसेच Kamte ma'am, first standard teacher B division यांचा सत्कार छाया बुराडे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. Dange ma'am, second standard student यांचा सत्कार सोनल शहा मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. तसेच Koli ma'am, third standard teacher यांचा सत्कार राजश्री जगताप मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. Kadam ma'am, fourth standard teacher यांचा सत्कार राजश्री जगताप मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. तसेच Borkar ma'am, third standard teacher यांचा सत्कार बरवरके मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. Jadhav ma'am, six and seven standard teacher यांचा सत्कार जगताप मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. अजून कोणी राहिला असेल तर कोणतरी
त्या बाबींचा घ्या ना, त्या बाबींचा.
भाभी यांचा सन्मान all Lions club committee member यांनी सर्वांनी करावा अशी विनंती करते.
बरं थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट.
ऑल लिलायन्स क्लब तर्फे सन्मान करण्यात आला आहे, त्यांनी स्वीकार केला त्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या टीचर लोकांना खरंच मनापासून हार्दिक शुभेच्छा, कारण की त्या खूप कष्ट करतात, घेतात की मुलांसाठी त्यांचा खूप योगदान आहे. मला एवढंच बोलू इच्छिते मी आणि धन्यवाद.
मॅडम एक मिनिट, तुम्ही पाठीमागे या सगळे आणि मॅडम तुम्ही जावा पाठीमागे तिथं. पुढच्या जरा पाठीमागे तुम्ही सरकून घ्या आणि सगळे तुम्ही तिथंच जावा मध्ये, मी सांगतो. हा पाठीमागे घ्या चेअर, पाठीमागे आणि तिथं थांबा. या इकडं आतमध्ये. आता समोर पहा सगळ्यांनी,
इकडं बघ.
समोर पहा सगळ्यांनी.
जाओ जाओ बर्डे सर, जाओ. तुमच्या दोघांचं.
हो.
ठीक आहे.